आलो, प्रेमाच्या या बुंदीत गुंतून गेलो. राणी मन झुरत तुझ्यासाठी माग माग फिरत ग. धनगर वाड्यात घुसला न देव धनगर वाड्यात घुसला. अरे बानूच्या नादी फसला न देव धनगर वाड्यात घुसला. दिल जानी ये मन. कृष्णा थोरे नमस्कार दादा, स्वागत आहे, स्वागत आहे भाऊ तुमचं. डबल टॅप करून लाईक करून घ्या आणि बिंदास्त नऊ वाजेपर्यंत प्रश्न विचारा, तुम्हाला सूट आहे. चला हे इथं आपलं नाव टाकायला किंवा काहीतरी टाकायला जे येतं का ते येईना झालंय. चला नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. <laughs> विवेक भाऊ नमस्ते. अमीन पटेल नमस्कार. बकरीला मस्टायटिस झाला आहे, काय उपाय? प्रथमेश भाऊ, मस्टायटिस कितव्या लेवलचा आहे, काय प्रॉब्लेम आहे, डिटेलमध्ये थोडंसं सांगा. सुधीर भाऊ कवडे नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचं. प्रकाश भाऊ मासाळे नमस्कार, स्वागत आहे तुमचं. अं, किती जण बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा, कारण हे यूट्यूब काही ध्यानावर नाही, काय ही दाखीत नाही. हे बघा ओरिजिनल क्वालिटी आहे, ओरिजिनल बोलते सबको बोलते. बघा दिसते का क्वालिटी? ज्याला वाण कळतो, ज्याला क्वालिटी कळते तो म्हणून तो सांगा खरंच रंधे भैया क्वालिटी आहे का नाही ते. चला तुम्हाला एक एक शेळी दाखवतो मी. नातखुळा क्वालिटी आणलेली आहे. कास सुजलेली आहे भैया, फक्त सुजलेली जर असेल तर मॅग्लोडाईन इंजेक्शन देऊन टाका आणि मॅक्स्टॉल बोलस आणि सेराकाइंड प्लस बोलस एक एक देऊन टाका. हे बघा मित्रांनो, माप आहे का आपण शेळ्यांचं, उपाशी शेळ्या आहे पण माप बघा, बघा हे माप बघा, वस्तू बघा, क्वालिटी बघा, वान हे माप आणि क्वालिटी आहे सध्या अवेलेबल आहे गाभांमध्ये आपल्या घरच्या शेळ्यासारखी.
मेलकजी केम दिलं आहे भैया. बरं, तुम्ही पिल्लासाठी आज रात्री कॉल करायला सांगितलं होता. मी थोड्या वेळानंतर कॉल करणारच होतो, पण तुम्हीच लाईव्ह आले. दादा, पिल्लं सध्या नाही आहे, पिल्लं मिळालेच नाही खरं सांगायचं म्हटलं तर. हे बघा, पिल्लं घ्यायचे होते पण पिल्लं मिळालेच नाही. हे बघा, गाभांमध्ये क्वालिटी आहे. माप बघा किती उंच पूर्ण माप आहे. ज्याला लक्षात येईन त्यालाच लक्षात येईन, असं लक्षात नाही आलं तर त्या बोकडाजवळ जाऊन पहा तुम्ही. हे बघा माप बघा, वाईट काठेवाडी नाथखुळा वस्तू आहे मित्रांनो, नाथखुळा क्वालिटी. नमस्ते भैया, जेवण झाले का? आज लाईव्ह लवकर चालू झाली. विषय असा आहे, थोड्या वेळानं मला कॉल येतात, महत्त्वाचे कॉल असतात आणि मग त्याच्यामुळं म्हटलं थोडं लवकर नऊ आठ ते नऊ लाईव्ह येऊयात रोजच्या रोज. थोडं लवकर लोक बी फ्रेश असतात, आपण बी फ्रेश असतो. नाही तर मग झोपायच्या टायमाला लाईव्ह आलं का लोक दारू पिले आणि प्रश्न विचारते ना आपण बी. भाऊ तो विस्पर नाही आहे, तो विस्प्रेक आहे. विस्प्रेक स्प्रे लय मारू नका, शेळीची कास जळण्याची शक्यता असते. विस्पर दुसरीकडे यूज होतं. हा चला पुढे पुढची गोष्ट बघा. रोख रक्कम जन्नत बाई बाजीराव माना टापरे. नमस्कार नमस्कार सर्वांना. नवीन कमेंट येऊन द्या मित्रांनो. हे बघा, या शेळ्यांचं माप आहे ना, इथं हातात बसत नाही अशी शेळी आणि जबरदस्त उंच पूर्ण शेळ्या आहे. अशा जबरदस्त शेळ्या मी तुम्हाला काय सांगा. बघा क्वालिटी वन, वाह, एकदम राईट आहे भैया. आठ ते नऊ हो, त्याच्यामुळे झालं. शेती नाही दादा, शेळीपालन कसं करू आणि चारा नियोजन कसं करू? भाऊ शेळीपालन तर करा, भले तुम्हाला थोडंसं मागं पुढं होईल, पण शेळीपालन करा. फिरस्ती शेळीपालन करा. शेती पाहिजेच अशातला भाग नाही. दमादमानं थोडंसं पैसे कमवा, थोडीशी शेती घ्या, कारण येणाऱ्या काळात मार्केट हे शेतकऱ्याचं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. याच्या मागं कारण असं आहे, जमिनीचे भाव वाढतील, घरा बंगल्याचे भाव वाढतील, सगळ्या वस्तूचे भाव वाढतील, पण ती घेण्यासाठी जर लोकांकडे पैसेच राहिले नाही तर लोकांना जेवायला काय मिळेल, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर उद्याच्या दिवसात जर जगायचं असेल, बरोबर, तर शेतीकडे वळा मित्रांनो, शेतीकडे वळा. दहा आणि पंधरा हजार पन्नास हजाराची नोकरी असली तरी मागं लागू नका. तुम्हाला सांगतो, पुढच्या दहा वर्षामध्ये शेतीला मार्केट येणार आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. रंधे भैयाचा शब्द आहे. त्याच्यामुळे शेती आणि शेळीपालनाचा त्याला जोडधंदा ज्याच्याकडे असेल तो माणूस सगळ्यात टॉपला राहील आणि सगळ्यात श्रीमंत राहील येणाऱ्या दहा वर्षात.
मी दहा महिन्यात किंवा वर्षाची बास गोष्ट करत नाहीये. बकरो में चमक बहुत है भाई. अरे धन्यवाद धन्यवाद. अरे रिअली दे ना दादा, मला एक शेळी पाहिजे. घेऊन जा आर्यन भाऊ, फक्त वीस बावीस पंचवीस हजारापर्यंत. गाभण शेळ्या घेण्यासाठी येणार आहेत दादा, थोडा वेळ लागेल परंतु नक्की येणार आहेत. सुद्रिक भाऊ कवडे नमस्कार, लवकरच या. सोयरे मुंबईला आलती का नाही? जय मल्हार. मुंबईला कसलं येणं झालं मालक? जय मल्हार तुम्हाला. शेळीचे चार पाच महिने पिल्ल आहे पण ते खराब आहे, तर त्यांना कोण डिवर्मिंग साठी काय करावे? जंतनाशक यूज करा भाऊ. निलजान नावाचं किंवा अल्बोमार नावाचं जंतनाशक सुरुवातीला यूज करा. मग येणाऱ्या काळात तुम्ही बरोबर दमादमानं त्यांच्या तब्येती ठेप्यावर आणू शकता. फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवा, सुरुवातीला त्यांना जंतनाशक केल्यानंतर खाय प्यायला चांगलं द्या, जेणेकरून त्यांचं काहीतरी होईल पुढे चालून. अ, त्याच्यानंतर बघा, अ, तुम्हाला दाखवतो मी शेळ्या वगैरे. चला प्रश्न विचारा, कोण कोण आहे कमेंट बॉक्समध्ये, लवकर प्रश्न विचारा. भैया मला पाठ पाहिजे आहे, पाच सहा महिन्याच्या पाठ आता सध्या अवेलेबल आहेत का? सध्या नाही ना दादा, पाच सहा महिन्याच्या पाठी सध्या पाठी नाहीत, आल्या की मी सांगतो. दादा मला उस्मानाबादी पाहिजेत रायगडमध्ये. सगळ्यांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. सुरुवातीला किती शेळ्या घेऊ? सुरुवातीला कमी सुरुवातीला किती शेळ्या घेऊ? सुरुवातीला कमीत कमी दहा शेळ्याच्या आसपास शेळ्या घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून बेस्ट राहील. कोणत्या जातीच्या शेळ्या आहे तुमच्याकडे? माझ्याकडे काठेवाडी शेळ्या आहे, त्याच्यानंतर काठेवाडी गावरान क्रॉस आणि काठेवाडी बिटल क्रॉस अशा सर्व शेळ्या आहेत. पण मेन उत्पन्न आपलं काठेवाडीचं आहे. पहिलारू शेळ्या आहेत का? पहिलारू शेळ्या आहेत की, मिळतील की. पहिलारू मिळेल, जशा पाहिजे तशा मिळेल, तुम्हाला टेन्शन नका घेऊ. अल्बोमार किती दिवस द्यावे? अल्बोमार द्यायचे भाऊ कमीत कमी महिन्यातून एकदा लहान पिल्लांना.
आणि शक्यतो दरवेळेस वेगवेगळं जंतनाशक द्यायचं, त्याच्यामुळं अल्बोमार हे एक दिवस एक द्यायचं राहतं. बकऱ्या पिल्लाला डोळ्यातून घाण येते, त्यांच्या डोळ्यामध्ये पेंडिस्ट्रीन एस एच नावाची ट्यूब टाका आणि सकाळी सकाळी डोळे फ्रेश गरम आणि मिठाच्या पाण्यानं धुवून घ्यायचे. <clears throat> किती पिल्ले देतात? दोन दोन पिल्ले देतात भाऊ. दोन तीन दोन तीन पिल्ले सर्रास देतात. खिलाई पिलाईचा विषय सगळा पोट भरून खायला मिळालं तर दोन दोन पिल्लं असे जबरदस्त देतात की नाद नाही करायचं. शेळी पालन सुरू करताना पाठीपासून सुरुवात करावी का डायरेक्ट मोठे शेळी घ्यावीत, या दोन्हीतला फरक काय ते सांगा. शेळी पालन सुरू करताना शेळी ही तुम्ही शक्यतो पाठीपासून सुरू केली तर तुमची जनावर वाढणार आहेत आणि जर शेळ्यांपासून सुरुवात केली तर उत्पन्न फास्ट होणार आहे. त्याच्यामुळं फायदा तर दोन्हीमध्ये पण आहे, तुमचं बजेटवर निवडून अ, अवलंबून आहे. शेळी पालनासाठी कोणती शेळी फायदेशीर ठरेल? काठेवाडी शेळी येणाऱ्या काळात नंबर एक राहणार आहे, कारण हिला दूध भरपूर आहे, कोणत्याही वातावरणात टिकते आणि नंबर एक शेळी आहे. शेळी पालन सुरू करताना पाठीपासून सुरुवात जर केली तर बजेट कमी लागेल किंवा मग जनावरं जास्त येतील, आणि शेळीपासून सुरुवात केली तर उत्पन्न फास्ट होईल, थोडी जनावरं कमी येतील. अं, काळे साहेबनी मेसेज डिलीट केला, असू द्या. बकऱ्या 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 बकऱ्या. नवीन प्रश्न विचारा मित्रांनो, चाळीस जण बघताय, त्यांचं मनापासून धन्यवाद. बघा मित्रांनो, आमची बॉयलर आहे. अल्बमवर रोज नाही द्यायचे का भाऊ? जंतनाशक किती जंतनाशक हे दोन तीन महिन्यातून एकदाच करायचं राहतं. रोज तुम्ही तिला कॅल्शियम द्या, ऑस्टोवेट वायमराल, ते बी महिन्यातून दहा दिवसच द्यायचं. ब्रोटॉनचं लिव्हर टॉनिक द्या दहा दिवस आणि दहा दिवस त्यांना फ्री ठेवा आणि रेग्युलर तीस दिवस खुराक द्या. अल्बोमार हे उपाशी पोटी द्यायचं. अल्बोमार पाजल्यानंतर कमीत कमी दोन ते तीन तास तिला पाणी आणि खायला द्यायचं नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
नवीन नवीन प्रश्न येऊन द्या मित्रांनो. एक घंटा लाईव्ह येण्याचा प्रयत्न आहे माझा, तर इमानदारीनं तुम्हीही प्रश्न विचारा, जेणेकरून तुमचाही त्याच्यात फायदाच होईल. भैया, आपली शेळी एका आठवड्यात माग तेव्हा ती हिटवर आलती. आपल्याजवळ बोकड अवेलेबल नसल्यामुळे त्याला क्रॉस करता आला नाही. शेळी पुन्हा एकवीस दिवसानंतर हिटवर येते भाऊ. म्हणजे आता किती दिवस झाले ते आठ, आणि आता पुढची काळजी लागेल ती. नमस्ते मित्रांनो, आमच्याकडे काठेवाडी शेळी आहे. आता त्या दोन शेळ्या खाली आहे. आमच्याकडे काठेवाडी बोकड नाही. दुसरा गावरान बोकड चालतो दादा, काहीही अडचण नाही. लागवड करायसाठी काय करायचं? शेळ्यांना लवणाच्या जागेवर उभं करायचं, बोकड वरच्या बाजूने उभा करायचं, बरोबर लागून जातात. किंवा मग मोठ्या मापाचा गावरान बोकड, त्याच्यात पर्याय दुसरा काही नाही. अरे देवा. नमस्ते नमस्ते नमस्ते. आमचं गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सहा दाती मीडियम साईज शेळी आहे, तीन वेताची आहे, सात हजार दोनशेला परवडली का? अरे बोललंय परवडली. मी घेतो आठ हजारात, द्यायची असली तर द्या. शेळीचे पिल्ले तीन महिन्याचे पिल्लू कणू राहिलं भाऊ, काय उपाय करायचा सांगा प्लीज. त्याची ताप चेक करा आणि सर्दी आहे का तेवढं सांगा. आमच्याकडे काठेवाडी शेळी आहे ते झालं. प्रथमेश पाटील म्हणत्या भेटली गावातच. वा वा, चांगली गोष्ट आहे.
चला लवकर प्रश्न विचारा. हॅलो नमस्ते. कोण कोण आहे लाईव्ह मध्ये? लवकर प्रश्न विचारा प्लीज. हॅलो. अरे माझ्या सबस्क्रायबर मित्रांनो, पटकन प्रश्न उत्तर विचारा. कोण कोण आहे ते सांगा म्हणजे बरं. राम राम भाऊ म्हणताय सचिन भाऊ बोडके. मनोहर देसाई नमस्कार. प्रथमेश म्हणताय तुमच्यासाठी केव्हा पण घेऊन जा भैया. <laughs> धन्यवाद. पिल्लांच्या वजनवाढीसाठी काय करायचे दादा? भाऊ मला ग्रुप जॉईन होण्यासाठी काय करावं लागेल? फीज पे करून स्क्रीनशॉट टाकणे. तुम वेटरनरी डॉक्टरकडे काठेवाडी सिमेन स्पर्म असतात का? नाही भाऊ, नसतात. कारण तिकडे अवेलेबल केलंच नसेल कोणी. शक्यतो बोर गोट आणि उस्मानाबादी गावरान आणि बिटल जास्त ठेवतात डॉक्टर लोक. तीन महिने एका पिल्लाच्या नाकावर चट्टा पडलेला आहे, त्याच्यासाठी उपाय काय? तीन महिन्याच्या पिल्लाच्या नाकावर उपाय काय करायचा? चट्टा पडेल त्याला रंजक तेल आणि सल्फरमध्ये मिक्स करून लावा, बेस्ट रिझल्ट मिळेल. बोविकाइंड लिक्विड दिलं पिल्लांना तरी पण फरक नाही, दुसरं कोणतं देऊ भैया? बोविकॉइन लिक्विड कशासाठी दिलं मला ते सांगा आणि चाऱ्यामध्ये काय ते सांगा. विक्की मतकर नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचं. बाकी ज्याला ज्याला ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ या नंबरवर कॉन्टॅक्ट करा भाऊ, काहीच अडचण नाही, भेटून जाईल तुम्हाला. राहुल पवार नमस्कार. कार्तिक निगोटे नमस्कार. सगळ्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. तब्येत सुधारण्यासाठी दिलं होतं भैया. आता भाऊ एक काम करा, त्यांना यूज करा एक मेथी घास आहे चरण्यामध्ये, चाऱ्यामध्ये मेथी घास जर असेल तर चांगली गोष्ट आहे. एक काम करा, त्यांचा अजून हिरवा चारा थोडासा मीडियम करून थोडंसं हे वाढवा, खुराक वाढवा.
सुनील डोंगरे नमस्कार दादा. विलेजर सोपी, जय बाळूमामा, जय मल्हार. सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. लाईव्ह जरा थंड चालू आहे आज, कारण नेटवर्क प्रॉब्लेम आहे इथं. तुम्हाला बी व्यवस्थित दिसतंय का नाही माहित नाही, पण असू द्या, आजचे दिवस घ्या दाखवून. लाईट बी नाही आज, काय भानगड आहे का. मनोज भाऊ म्हणताय नमस्कार भाई. अरे नमस्ते नमस्ते. हो. नमस्कार मित्रांनो, लवकर लवकर संपर्क करा. समीर शेख नमस्ते, स्वागत आहे. बच्चे असे खुरगटले आहे म्हणून दिलं होतं ते बोवी कॉईन. बच्चे खुरगटले मान्य आहे मला, पण त्यांना पहिले व्यायाम वाढवा, तेव्हा त्या बोवी कॉईनचा बी रिझल्ट येईल. तसा रिझल्ट येत नसतो. शेळी हिटवर येत नाही असं अंकुश भाऊचं म्हणणं आहे. तर अंकुश भाऊ सोमकुळे, तुम्हाला एक सांगणं आहे, शेळीला खाय प्यायला पोट भरून चारा पाणी द्या, जबरदस्त रिझल्ट मिळेल. समीर शेख नमस्कार, नमस्ते, स्वागत आहे तुमचं.